AVP news, सर्वसामान्य जनतेचं खुलं व्यासपीठ.
नवी मुंबईतील पावणे MIDC परिसरातील सविता केमिकल रोडवर निकृष्ट दर्जाचा दिशा फलक लावण्यात आल्यामुळे गंभीर दुर्घटनेची शक्यता निर्माण झाली होती. दैनिक समर्थ गावकरी प्रतिनिधी विष्णू बुरे यांच्या सजगतेने व हस्तक्षेप केल्यामुळे मोठा अपघात टळला. उक्त दिशा फलक अत्यंत हलक्या साहित्याचा वापर करून लावण्यात आला होता. त्यामुळे थोडासा धक्का लागताच तो फलक रस्त्यावर कोसळला. सुदैवाने त्यावेळी मोठी वाहतूक नसल्यामुळे कोणतीही जीवितहानी झाली नाही. मात्र फलक रस्त्यावर पडलेल्या अवस्थेत होता आणि तो बाजूला न केल्यास गंभीर अपघात घडू शकला असता. विष्णू बुरे यांनी तात्काळ तो फलक बाजूला करून संभाव्य धोका टाळला. याच मार्गावर सुरू असलेले काँक्रिटीकरणाचं कामही अत्यंत निकृष्ट दर्जाचं आणि धीम्या गतीचं असून कामाच्या ठिकाणी योग्य ती खबरदारी न घेतल्यामुळे मोठ्या वाहन चालकांना वळण घेणं कठीण होत आहे. खोदकामामुळे वाहतुकीस अडथळा निर्माण होत असून यामुळे दररोज नागरिक त्रस्त होतात. या संपूर्ण प्रकरणावरून प्रशासनाचं कामाकडे दुर्लक्ष स्पष्टपणे दिसून येत आहे. सुरक्षितता आणि गुणवत्तेच्या निष्कर्षांकडे दुर्लक्ष केल्यास भविष्यात मोठ्या दुर्घटना घडू शकतात. प्रशासनाने तात्काळ याकडे लक्ष देणं गरजेचं आहे. विष्णू बुरे, मंत्रालय प्रतिनिधी, नवी मुंबई.
महाराष्ट्राचे सर्वमान्य दैनिक समर्थ गावकरी. अहमदनगर, पुणे, नाशिक, जळगाव, धुळे, नंदुरबार, सोलापूर, कोल्हापूर, सांगली, सातारा, मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, नांदेड, उस्मानाबाद, बीड, औरंगाबाद, नागपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, अकोला, यवतमाळ, बुलढाणा येथून एकाच वेळी प्रसिद्ध होणारे एकमेव दैनिक, सर्वसामान्य जनतेचे खुले व्यासपीठ. संपादक आहेत विश्वासराव आरोटे. मोबाईल नंबर आहे 9423388508. दुसरा मोबाईल नंबर 9423467272. तिसरा मोबाईल नंबर 7588150001. वेबसाईट आहे sgavkari.com. Mail ID आहे aklgavkari@gmail.com.